शेगावच्या गजानन महाराजांचे गाणे म्हणत आहे. शेगावीच्या साजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. येथून दिसते शेगावची नाली, बाबाजीच्या अंघोळीला नागझरीचे पाणी. येथून दिसते शेगावची नाली, बाबाजीच्या अंघोळीला नागझरीचे पाणी. शेगावीच्या साजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. येसून दिसतो शेगावचा लिंब, बाबाजीच्या मंदिराला हिरवा रंग. येथून दिसतो शेगावीचा लिंग, बाबाजीच्या मंदिराला हिरवा हिरवा रंग. शेगावीच्या साजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. येथून दिसतो शेगावची चिंच, बाबाजीच्या मंदिराच्या भिंती उंच उंच. येथून दिसते शेगावची चिंच, बाबाजीच्या मंदिराच्या भिंती उंच उंच. शेगावीच्या साजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. येथून दिसतो शेगावचा आंबा, बाबाजीच्या मंदिराची जागा कोणी सांगा. येथून दिसतो शेगावचा आंबा, बाबाजीच्या मंदिराची जागा कोणी सांगा. शेगावीच्या सजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. येथून दिसतो शेगावचा पळस, बाबाजीच्या मंदिराला सोन्याचा कळस. येथून दिसतो शेगावचा पळस, बाबाजीच्या मंदिराला सोन्याचा कळस. शेगावीच्या सजना या हो आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना, एवढा निरोप द्यावा बाबा गजानना. गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.